गणेश शिंदे साहेब, तहसीलदार Baramati यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या गुणवंतांच्या सत्कार कार्यक्रमासाठी व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि ज्या शाळेनं किंवा संस्थेनं हा कार्यक्रम आयोजित केला आहे त्या संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे जे इथले गुरुजन वर्ग आहेत ते. मॅडमच्या मनोगतामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी, मला वाटतं की मला ज्या बोलायच्या होत्या त्या मॅडमनी बऱ्यापैकी कव्हर केल्यात. तुम्ही बघितलं असेल तर काही जण सावलीत आहेत आणि काही उन्हात आहेत, आहेत ना? तसंच असतं, काही जण मेरिटमध्ये आहेत, काही मेरिटच्या बाहेर जातात, बरोबर आहे ना? तर ती जी बाहेर राहतात ना मेरिटच्या, त्यांना कष्ट करायला पाहिजे. तुम्ही कष्ट करता, उन्हात बसलाय, तर ते कष्ट करण्याची प्रेरणा मिळावी म्हणून हा संस्थेनं, शाळेच्या प्राचार्यांनी, शिक्षकांनी आणि इथल्या विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला. तुम्ही जरा थोडासा विचार केला तर इथं विचित्र विचित्र डिपार्टमेंटची माणसं आहेत. म्हणजे मॅडमकडे तर असं डिपार्टमेंट आहे, तुम्ही नाव ऐकलं तर म्हणजे सध्या ज्वलंत प्रश्न निर्माण, म्हणजे मॅडमने burning issue narcotics and drugs, त्या डिपार्टमेंटच्या तिथं मॅडमचं पोस्टिंग झालं आहे. त्याच्यानंतर माग आपले बगाडे साहेब आहेत, जेलर आहेत, तिकडे पलीकडे लोखंडे साहेब आहेत, ते तपास करतील, मॅडमकडे काही ते तपासणीला पाठवतील, मॅडम तपास करतील, मग बगाडे साहेबाकडे रवानगी होईल आपली. हां, त्यामुळं यांच्याकडे बघायचं पण यांच्याकडे जायला नाही लागलं पाहिजे असं पाहिजे. हां, तर ही शिकवण फक्त आपल्याला शाळेतले शिक्षकच देतील. मुद्दा मी सांगतो की आम्ही पण मॅडमनी सांगितलं असं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, न्यू इंग्लिश स्कूल, मग कुठंतरी शहरातल्या एखाद्या अकरावी बारावीच्या कॉलेजमधनं प्रवेश करून एक साधारणतः तुमच्यासारख्याच परिस्थितीमधनं सगळेजण पुढे गेलेले असतात. आणि त्याच्याबरोबर ही सिनियर मंडळी आहेत, यांचं लक्ष असतं आपल्याकडं, म्हणजे शाळेकडं असतं, शिक्षक वेळेवर येतात का त्याच्यावर असतं, शाळेच्या गुणवत्तेवर असतं, शाळेतनं बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांवर असतं, झालेल्या संस्थेच्या प्रगतीकडं असतं, किंवा आसपासच्या परिसरामधून काय परिणाम होत आहेत आपल्या संस्थेवर त्याच्यावरती लक्ष असतं. तर हे करत असताना तीन चार गोष्टी, आता तुम्ही खूप किती बारावीची पण मुलं आहेत का? अकरावी बारावीची मुलं पण आहेत, त्यांचा खूप महत्त्वाचा काळ आहे अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा.
याच्यामध्ये जास्त वेळ मी पण घेणार नाही, मला परत जायचं आणि विद्यार्थी उन्हात बसलेत. मॅडम म्हणल्या तसं उन्हात बसलं तर काही होत नाही, तशीच परिस्थिती आहे. उन्हात बसलं तर काहीच व्हायला नाही पाहिजे. थोडंसं चक्कर येईल, पाणी पिऊ आणि परत सुरू, बरोबर आहे ना? काही होत नाही आपल्याला. सोनकसवाडीचा असो, नाहीतर खामगळवाडीचा असो, नाहीतर पा कुठली इकडे आपली मानापावाडीचा असो, काही होत नाही. त्यामुळे आपण सगळेजण, तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्हाला माहित आहे का निवडुंगाचं फुल कुणाला माहिती आहे? नाव तर ऐकलंय का निवडुंगाचं? निवडुंगाचं फुल व्हायचं आपण निवडुंगाला असं, निवडुंग म्हणजे असं तुम्हाला माहित आहे ना, काटेरी झाडं असतात, त्याला पाणी लागत नाही, बरोबर आहे ना? ते शुष्क ठिकाणी उगवतात, कारण त्याला काटे असतात, म्हणजे त्याचं ते पाणी जायचं, इव्हॅपोरेशन व्हायचं प्रमाण कमी राहतं आणि ते कमी ठिकाणी पाण्याच्या ठिकाणी जगतं. तर त्याला जे फूल येतं ना ते काटेरी झाडाला येणारं सुंदर फुल असतं सगळ्यात. तसं आपण सोनकसवाडीच्या मॅडम जशा म्हणल्या की माझ्या शाळेमधलं अजून गावामधलं कुणीही या पदापर्यंत पोचलं नाही, तसं एखादं निवडुंगाचं फुल सोनकसवाडीमधनं बाहेर आलं पाहिजे. तसंच आपण सगळ्यांनी निवडुंगाच्या फुलासारखंच अभ्यास करत असताना पुढं टार्गेट ठेवायचं आणि शिक्षक जे सांगतात ते आपण सगळ्यांनी मनपूर्वक ऐकायचं. मॅडमनी पण सांगितलं मला, मी ज्या ठिकाणी जातो तिथं ह्याच दोन तीन गोष्टी सांगतो की आज आपण आता अकरावी बारावीच्या मुलांनी थोडा विचार केला तर तुमचे निम्मे तर सत्तर टक्के ऐंशी टक्के विद्यार्थ्याचे आईवडील शेतात असतील किंवा कुणीतरी जनावरांचे शेण काढत असतील, कुणीतरी संध्याकाळची जनावरांच्या त्या आपल्या गव्हाणीमध्ये काहीतरी वैरण टाकण्याची तयारी करत असेल किंवा अजून काही गोष्टी करत असेल. आणि संध्याकाळी गेल्यानंतर मग आपण आपली सगळी व्यवस्था पण त्यांनी केलेली असते. त्यामुळे आपण पुढच्या आयुष्यामध्ये काय करायला पाहिजे याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या आईवडिलांची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती माझ्या पिढीमध्ये बदलली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे माझा बाप जर माझ्या पिढीमध्ये दुसऱ्याच्या शेतात काम करत असेल तर माझ्या पिढीमध्ये दुसऱ्याची माणसं माझ्या शेतात कामाला आली पाहिजे, अशी पिढी आपली असली पाहिजे पुढची, असं माझं वैयक्तिक मत आहे. माझा बाप सायकलवरती शाळेला जात होता तर माझा बाप माझ्या रिटायरमेंट नंतर किंवा माझ्या कार कारकिर्दीमध्ये किमान किमान दोन चाकीवर तरी फिरला पाहिजे, अशी आपली आईवडिलाप्रती भूमिका पाहिजे. मला मुद्दाम उदाहरणादाखल दाख सांगायचं आहे की माझे वडील शिक्षक होते, आई वडील शिक्षक होते, दोघंही सायकलवरती एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून, मी ऐंशी चौऱ्याऐंशी सालापासून पाहत होतो त्यांना. खूप तसं ग्रामीण भागात मॅडमने सांगितलं तसं ग्रामीण भागामध्ये खूप सुरुवातीला अशी परिस्थिती नव्हती, गाड्या नव्हत्या, काही नव्हतं. सायकलवरती शिक्षकांनी जायचं आणि दहा किलोमीटरच्या परिसरात साधारण त्यावेळेस परिस्थिती चांगली होती, बदल्या शेजारी व्हायची, की किमान दहा किलोमीटर सायकलवरती जायला लागायचं. आणि हा प्रवास करत असताना सायकल चालवून चालवून वयाच्या अठ्ठावन्न वर्षी रिटायर झाल्यानंतर त्याचे गुडघे दोघा वडिलांचे गेले. मग एकदा गावाकडे गेल्यानंतर खूपच वाईट परिस्थिती झाली होती, म्हणजे अगदी हलायचंच नाही, म्हणजे गुडघे उचलायचं, बेडवरनं उठायचं म्हणलं तरी नाही आता इथं एकदा टेकलो बेडवरती म्हणजे आता काय मला उचलायला लागते की काय, अशी परिस्थिती शेजार पाजाऱ्यांबरोबर ते बोलायला लागले. माझ्यापासून काय बोलले नव्हते, पण मला माझ्या शेजारचा एक म्हणलं की गणेश जरा परिस्थिती भाऊंची लईच वाईट झाली म्हटले. म्हणते आता प बसल्या ठिकाणीच बेडवरती आता उठ उठत नाही मी एकदा, आता गुडघे खराब झाले की उठत नाही माणूस, अशी मानसिकता आपल्या मा जुन्या माणसांची असते. तर त्यांनी थोडी माहिती घेतली की गुडघे बदलले तर माझं दहा पंधरा वर्ष आयुष्य पुढे वाढेल, असं त्यांना कोणीतरी मार्गदर्शन केलं होतं. आणि मला म्हणणं, मी त्यांना चर्चा केली की भाऊ काय तुमची परिस्थिती आहे का, त्यांना बीपी शुगर काय नाही वयाच्या चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष, कारण सायकलच चालवली त्यांनी आयुष्यभर, त्यामुळे ही काय परिस्थिती आली नाही. म्हणलं काय म्हणणं आहे तुमचं? म्हणलेलं का गुडघे बदलले तर परिस्थिती सुधारेल माझी, नाही तर मी काय उठत नाही आता, तुला जास्त दिवस काय तुझा माझा सहवास राहणार नाही. मला असं काय, अरे ते गुडघ्याचं ऑपरेशन करायला पण चार लाख साडेतीन लाख रुपये लागते, दोन एकदा बदलायचे म्हणलं तर. म्हणलं मग थोडं हे झालं, भावनिक विषय झाला जरा. म्हणलं भाऊ बघू आपण काहीतरी करू. आणि मग आम्ही शेवटी आता आपण एवढं, मला ते सांगायचं की माझ्या पिढीमध्ये जे त्यांनी केलं ते पुढच्या पिढीमध्ये त्यांना बदलायला किंवा परिस्थिती बदलण्याची आपल्याकडं तशी वेळ यावी, तशी वेळ माझ्यावरती आली. आणि मी वडिलांना म्हटलं की चला ॲडमिट होऊन टाकू आणि आपण काय सव्वा तीन लाख रुपये समथिंग खर्च आला तर आपण करू म्हणलं, तेवढी कॅपॅसिटी आपली आहे. आणि गुडघे बदलले आणि आज ते अत्यंत चांगल्या पद्धतीने शेतात काम करतात. तर मला तेच सांगायचं आहे, मला मुद्दाम त्याचा शेवट असा करायचा आहे की ज्या गुडघ्यांनी आपल्याला चारचाकीत बसवलं त्या गुडघ्यांना बदलण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि आज ते पुढचे दहा पंधरा वर्ष काय, अजून पंचवीस वर्ष तर त्यांना काय होणार नाही अशी परिस्थिती. म्हणजे सांगायचं मला हे सांगायचं की परिस्थिती ज्यांनी निर्माण केली, ज्या निर्माण परिस्थितीमध्ये आपण जगलो शिकलो, त्यांचा काळ पुढचा आपल्याकडे आशेनं पाहणार असतोय. त्या काळामध्ये आपण त्यांना चांगला काळ येईल या दृष्टीनं बघितलं पाहिजे. त्यासाठी अभ्यास विद्यार्थ्यांनी करायचा. एकच गोष्ट आहे, अभ्यास करायचा. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे तिन्ही पिढ्या आल्या बघा इथं सत्कार घेण्यासाठी. एकाचा तिकडे कुठंतरी काम करतोय म्हणून आई वडिलांनी सत्कार घेतला, एकाचा चुलता तिकडे आहे त्याच्या वतीने एकाने सत्कार घेतला, एकाचा बाप तिकडे कुठेतरी सर्व्हिसला आहे त्याच्या वतीनं पुतण्याने सत्कार घेतला. तर मला हेच सांगायचं की उदाहरण एक मिनिट, अजून एक मिनिट घेणार मी, की दोन प्रकारे नाव येतं आपलं, दोन प्रकारे. त्यातल्या कुठल्या कॅटेगरीत कुठल्या प्रकारात आपण जायचं हे प्रत्येकाने ठरवायचं. हे उदाहरण मी सगळीकडे सांगतो की समजा मी तहसीलदार झालो किंवा मॅडम पी आय झाल्या किंवा अजून कोणी, तर गावामध्ये ना पहिली बातमी येते की तहसील हरिदास शिंदेचा मुलगा तहसीलदार झाला. बघा, गणेश शिंदे माहीत नसतो त्यावेळेस, आपलं वय नसतं, आपली आपल्या गावामध्ये ओळख नसते, आपली ओळख बापावरती असते. आता दुसरं उदाहरण सांगतो की समजा लोखंडे साहेबाच्या पोलीस स्टेशनमध्ये एखाद्या बारावीच्या मुलानं काहीतरी कार्यक्रम केला आणि तो लोखंडे साहेबांच्या पोलीस स्टेशनला नेला असेल तरी पण हरिदास शिंदेचा मुलगा आज पोलीस स्टेशनला नेला होता. या दोन कॅटेगरीपैकी आपण कुठल्या कॅटेगरीत जायचं हे प्रत्येकाने ठरवण्याची गरज आहे. म्हणजे मग आपण शेवटी बघा, त्याचं उदाहरण ते सांगितलं की बापाचंच नाव चांगलं केलं तरी आईवडिलांचं नाव येणार, खराब केलं तरी आईवडिलांचं नाव. तर आपल्या आईवडिलांचं नाव, आपल्या शाळेचं नाव, आपल्या संस्थेचं नाव, आपल्या गावाचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव आणि आपल्या जिल्ह्याचं, प्रदेशाचं नाव चांगलं राहण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा. खूप जास्त उपदेश झाला असेल असं मला वाटतं, परंतु ही सर्व मंडळी उन्हामध्ये आणि आपण सगळेजण सुदैवानं शिरवाळ थोडं पडले तर आपण सगळेजणांनी ऐकून घेतलं. आणि आपला भाग असतो तो ग्रामीण भाग असतो, खूप काम करण्याची, खूप अभ्यास करण्याची सवय आपल्याला असते. शिक्षकांच्या प्रती मॅडमने आल्यानंतर मी पाहिलं की तिथं तीन उभा राहिलेले शिक्षक होते, त्यांना पहिला नमस्कार केला. मॅडम, ही जी शिकवण आहे ना ती फक्त आपल्या ग्रामीण भागातल्या शाळेमध्येच मिळणार आणि म्हणूनच आम्ही अशी ग्रामीण भागातली मुलं आहेत ते थोडंफार कुठेतरी चांगल्या ठिकाणी काम करतोय, याचं सर्व श्रेय या शिक्षकांना आहे. साध्या पद्धतीचे शिक्षक काळे सर उभा राहिले ना तर कुणी म्हणणार नाही या शिक्षकांनी काही इतके विद्यार्थी घडवले किंवा अजून बाकीचे तुमचे विद्यार्थी आहेत. म्हणजे बाहेर गेलं तर त्यांना अशी ओळख स्वतःची काही नाही, पण यांची ओळख जी आहे ती आम्ही आहे, ती ओळख सर्व शिक्षकांनी निर्माण केलेली असते. काही गरज नाही, आमचा सत्कार केला नसता त्यांच्या पगाराला एक लाखाला काही भुर्दंड नाही. खरं सांगतो, म्हणजे त्यांनी केलं नाही केलं तरी काही फरक नाही, परंतु त्यांना असं वाटतं की माझ्या शाळेतला विद्यार्थी चांगली पुढे जावेत, पुढे कष्ट व्हावं. संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी एवढ्या जुन्या काळापासून शाळा ठेवली, पुढे भविष्यामध्ये अजून त्या शाळेमधनं चांगले विद्यार्थी बाहेर घडावेत, नाव व्हावं, हे सगळे मंडळी प्रयत्न करतात. आज ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं त्यांनी त्याच्यावरती थांबू नये, पुढे प्रयत्न करावेत, अजून भरपूर स्कोप आहे. मला असं म्हणायचं की हे अशीच आमच्यासारखी फील्ड फील्ड बी आहे, परंतु अजून भरपूर आपल्याला असे विषय आहेत की ज्याच्यामध्ये आपण प्र प्रगती करू शकता. विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा आणि सर्व मंडळींना आज मला इथं बोलवलं, खूप वेळ मी घेतला, ऊन असेल तरी वेळ घेतला, परंतु खास मला बोलवलं होतं तर थोडं बोललं पाहिजे. मॅडमने जसं सांगितलं तसं स्फूर्ती विद्यार्थ्यांनी घेतली पाहिजे, परंतु स्फूर्ती घेण्यासाठी दोनच माणसं आहेत, आई वडील आहेत आणि आपली शाळा. तर या दोन तीन गोष्टीकडे आपण पाहिलं तर शंभर टक्के आपण आयुष्यात यशस्वी होऊ असं मला वाटतं. आज संस्थेनं, सर्व शाळेनं, जय हिंद फाउंडेशनने आणि सर्व मंडळींनी आज आम्हाला बोलवलं, आपल्या गुणवंतांचा सत्कार केला. अजून असेच विद्यार्थी तुमच्या शाळेमध्ये भविष्यात संख्येनं मोठ्या पुढे जावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. या.